हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी झटपट रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे पावभाजी. झटपट होणारी आहे, अजिबात आपल्याला सगळ्या भाज्या एकत्र टाकायच्या, उकळून घ्यायच्या असलं काही झमेला करायचा नाही आहे. तर सगळ्या भाज्या आपल्याला कशा करायच्या आहे, कशा पद्धतीने बनवायची ही पावभाजी, आणि परत परत कुकरला लावायची गरज नाही, एकदाच लावली आणि लगेच आपली भाजी इथं रेडी होते. तर इथं मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर तीन मोठे मोठे बटाटे कट करून घेतले. या भाजीमध्ये मी बटाटे जास्त वापरलेले आहे, कारण की आपली ग्रेव्ही जी असते पावभाजीची त्याच्यासाठी बटाटे थोडेसे जास्त वापरतात. तर तीन बटाटे घेतलेले आहे, तीन सिमला मिरची होत्या, छोट्या छोट्या होत्या, बीन्स घेतलेले आहे, थोडासा एक वाटी फ्लावर घेतलेला आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे एक बीट होतं ते घेतलेले आहे. बीट घेतल्यानंतर आणि त्याचा कलर खूप सुंदर येतो, त्यामुळे मी बीट वापरलेले आहे. आणि तीन कांदे वापरले छोटे छोटे आणि तीन टोमॅटो वापरलेले आहे आणि फ्रोजनचे वाटाणे घेतलेले आहे. बघा, मी इथं कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये थोडं बटर आणि थोडं तेल मिक्स केलं आहे. त्याच्यानंतर मी टाकले इथं जिरे टाकलेत, दोन छोटे छोटे चमचे असे जिरे टाकून घेतलेत. आणि मी इथं कांदा आहे ना एकदम बारीक चॉपरने ना कट करून घेतलेला आहे, मस्त एकदम बारीक करून घेतला आहे. आता हा आपल्याला आहे ना चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण लगेच मसाले टाकून घेणार आहे. बघा, इथं मी आहे ना कश्मीरी लाल मिरची पावडर जी असते ना ती वापरते आहे, ती तिखट नसते त्याच्यामुळं ना ती वापरली आहे दोन चमचे. त्याच्यानंतर पावभाजी मसाला पण वापरलेला आहे मी. आता हे ना कांद्यामध्ये ना चांगला मसाला आहे ना परतून घ्यायचा आहे. अजून थोडासा एक चमचा मी पावभाजी मसाला टाकला आहे, म्हणजे टोटल असे तीन चमचे पावभाजी मसाला मी इथं वापरलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचा जिरा पावडर, एक चमचा जी धन्या पावडर हे पण मी इथं टाकून घेतलेले. छान असं आहे ना परतून घ्यायचं, मसाल्यातून छान तेल येतं. तर बघा आहे ना इथे मी चॉपरमध्ये कट करून घेतला आहे टॉमॅटो. टॉमॅटो पण मस्त असा परतून घ्यायचा आहे, मसाले पण टॉमॅटो पण छान परतला जातो. झटपट होते एकदम, जास्त नाही कट, सगळ्या भाज्या बॉईल करा त्याला किती वेळ लागतो, त्यामुळे ना अशी एकदा पावभाजी तुम्ही बनवली ना तर परत तसली पावभाजी कधी बनवणारच नाही. एवढी टेस्टी आणि भारी होते ना ही पावभाजी, तुम्ही नक्की एकदा ट्राय तर करून बघा. तर बघा इथं मस्त पावभाजी आपली होतीये आणि आता टॉमॅटो आहे ना चांगला परतला आहे. त्याच्यानंतर आपण आता ना थोडं थोडं भाज्या टाकून घेणार आहे. बघा आता मी ज्या ह्या कट करून भाज्या घेतलेल्या आहे ना त्या आपल्याला सगळ्या ना आता थोड्या थोड्या करून आहे ना कुकरमध्ये टाकून घ्यायचे.
तर आता हे कुकर माझं आहे ना एकदम तोंडापर्यंत गच भरणार आहे, कारण की भाज्या शिजल्यानंतर त्याची क्वांटिटी जी आहे ती कमी होते आणि बीट जे टाकले ना मी ते चांगलं असतं आणि पावभाजीला आहे ना कलर पण खूप सुंदर येतो. जास्त नाही टाकले आणि बीट टाकताना ना चांगलं बारीक तुकडे करून टाकायचं, कारण की बीट शिजायला थोडा वेळ लागतो ना. बारीक तुकडे जर केले ना तर बीट आपलं लवकर शिजलं जातं. तर बाकीच्या सगळ्या भाज्या पण इथं मी आता सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आहे, फक्त वाटाणा ठेवलेला आहे. वाटाणा जो आहे ना आपल्याला आपण जेव्हा ह्या भाज्या शिजल्यानंतर स्मॅश करणार आहे ना तेव्हा आपल्याला सगळ्यात लास्टला वाटाणा टाकायचा आहे, कारण आहे ना हा फ्रोजनचा वाटाणा वापरलेला आहे ना, फ्रोजनचा वाटाणा जो असतो तो ऑलरेडी ना शिजवलेला असतो, त्याच्यामुळे ना तो लास्टला टाकला ना तर आपल्या दहा पाच मिनटाच्या कमी गॅसवरती तो होऊन जातो, त्याच्यामुळे तो सगळ्यात लास्टला वापरणार आहे. आणि तर तुम्ही मार्केटमधला जर कच्चा वाटाणा जर वापरला ना तर तो याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. हा फ्रोजनचा आहे म्हणून हा सगळ्यात लास्टला टाकायचा आहे. तर सगळा मसाला सगळ्या भाज्या छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहे. कुकर एकदम तोंडापर्यंत भरलेला आहे. बघा मस्त पावभाजी होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सगळ्या भाज्या ना मिक्स झालेल्या आहे आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी आहे, त्याच्यामुळे मसाले वगैरे भाज्या वगैरे अजिबात खाली लागणार नाही याची पण काळजी घ्यायची. त्याच्यानंतर आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. इथं मी एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मिठाचा वापर कमी जास्त करू शकता. मीठ टाकल्यानंतर आहे ना परत मी भाज्या आहे ना सगळ्या मिक्स करून घेते, म्हणजे सगळ्या भाज्यांना मीठ चांगलं लागलं जातं आणि भाज्या पण आपल्या चांगल्या शिजतात मग. तर बघा इथं ना परतून झाले भाज्या. आता आपल्या सगळ्या भाज्या छान परतून झालेल्या आहे. मी गॅसची फ्लेम वाढवली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाण्याचा अंदाज कसा कळायचा सांगते मी तुम्हाला. आपल्या भाज्यांच्या वरती पाणी यायला पाहिजे, समजायचं की तेवढंच पाणी बस होतं. जास्त पाणी टाकलं तर आपल्या कुकरच्या शिट्टीतून पाणी जास्त बाहेर येतं ना, त्यामुळे ना एवढंच पाणी बस होतं. जेवढं आपल्या भाज्या बुडवलेल्या आहे ना त्याच्यामध्ये पाण्यात तिथपर्यंतच पाणी बस होतं आणि तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्या भाज्या पण होतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला वरतून पाणी टाकायची पण गरज पडत नाही, तेवढ्या पाण्यामध्येच त्याची ग्रेव्ही वगैरे जी असते पावभाजीची ती छान होते. वरतून अजिबात पाणी टाकायचं नाही. एक अंदाज धरायचा, सगळ्या भाज्या बुडाल्या की लगेच कुकरला झाकण लावून द्यायचं, तेवढ्या अंदाजामध्ये छान पावभाजी शिजते.
बघा इथं मी तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे कुकरला आणि भाज्या पण मस्त शिजलेल्या आहे. तर मी आता आहे ना बटाटा आहे ना असं दाबून बघते, तर बटाटा शिजला आहे का, तर बटाटा आपला मस्त शिजला आहे, म्हणजे सगळ्याच भाज्या छान शिजलेल्या आहे. तर त्याच्यानंतर मी वाटाणा टाकून घेतला इथं, वाटाणा पण टाकून घेतलं. त्याच्यानंतर मग स्मॅश करायच्या आहे भाज्या. बघा अशा स्मॅश करून घ्यायचे आहे. हे स्मॅशर आहे, त्याच्या साहाय्याने मस्त स्मॅश करून घ्यायच्या. पळीच्या साहाय्याने केलं तरी पण बारीक होतं, तुमच्याकडं नसेल तर तुम्ही पळीच्या साहाय्याने बारीक केलं तरी चालेल. असं मग जसं आपण भाजी घोटतो ना तशा पद्धतीने घोटून घ्यायचं. बघा इथं मस्त भाजी आपली पावभाजी किती मस्त घोटलेली आहे मी एकदम एकसारखी. याच्यामध्ये ना मी एक चमचा परत बटर ॲड करून घेतलेलं आहे, बटरने टेस्ट खूप छान येते. आता याच्यावरती ना थोडीशी कोथिंबीर टाकली मी. तर भाजी बघा ना इथे सुंदर दिसतीये आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं आपण कुकरला झाकण लावून ठेवणार आहे. तर बघा मी पाच मिनटं आहे ना कुकरला झाकण लावून ठेवलं होतं. आता गॅस बंद केलेला आहे आणि बघा भाजी किती छान झालेली आहे आणि कलर पण खूप सुंदर आला आहे. तर आता आपण मी मसाला पाव बनवून घेते आहे. तव्यावरती ना थोडंसं बटर टाकलं आहे आणि लाल लाल मिरची असते ना ती टाकली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर असा मसाला पाव मी बनवून घेते आहे, खायला खूप सुंदर लागतो. आतमध्ये असं कट करून घेतलेलं आहे. तर बघा मस्त कांदा, लिंबू आणि मसाला पाव आणि पावभाजी खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. कोणाचा बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल तेव्हा आपण काहीतरी नवीन घरामध्ये करण्याचा प्रयत्न करतो, काही वेगळं भाजी चपातीपेक्षा. तर पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगत राहा. आणि नवीन असेल चॅनलला, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल हक्काने सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट.